जेव्हा आपण वटाणा सोलतो तेव्हा प्रत्येक त्या सालीला सोलतो, त्यातून मग छोटे छोटे हिरवेगार वाटाण्यांचे दाणे निघतात आणि ते एक एक करून त्या बाउलमध्ये पडतात. सुरुवातीला तो बाउल खाली असतो आणि मग हळूहळू शेवटी तो पूर्ण भरत जातो. आता तुम्ही म्हणाल यात काय खास आहे? मी सुमन, आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपलं आयुष्यसुद्धा ना या खाली बाउलसारखंच असतं. सुरुवातीला ना आपल्याकडे पण ना काही नसतं, अनुभव नसतो, यश नसतं, स्वप्नांची इच्छा कशासाठी करायची हे माहिती नसतं. पण पण जेव्हा आपण रोज छोटा छोटा प्रयत्न करतो, जसं की एक एक तो वटाणा सोलतो आणि मग तो बाउलमध्ये भरतो, तसंच आपल्या जीवनाचा बाउल भरायला लागतो. कधी कधी असं वाटतं की तो एक वटाण्याचा दाणा आपल्या आयुष्यात असा काय फरक आणणार आहे, पण बाउल तेव्हाच भरेल जेव्हा तुम्ही प्रत्येक वटाण्याच्या दाण्याला महत्त्व द्याल. अशीच लोकं त्यांच्या आयुष्यात पुढे जातात जे प्रत्येक छोट्या छोट्या प्रयत्नाला गांभीर्याने घेतात. आपण वाटाण्याची साल फेकून देतो, तसंच आपल्या आयुष्यात नैराश्य, आळस, नकारात्मक विचार सोडून दिले पाहिजेत. कारण आपण ना त्या बाउलमध्ये जसं वाटाणा टाकतो ना, तसंच तुमचं आयुष्य पण ना त्या बाउलसारखंच असतं. रोज काहीतरी चांगलं टाका आणि एक दिवस असा येईल की बाउल भरलेला असेल तुमच्या मेहनतीने, तुमच्या यशाने आणि तुमच्या अनुभवाने. तुम्हाला एक छोटंसं ना गृहिणीचं उदाहरण देते मी. एक गृहिणी असते, ती ना घरातलं सर्व काही काम करते, पण ते कधीच ना कोणाला दिसत नसतं. हे सगळं काम जे असतं ना घरातलं ते एकदम साधारण दिसतं. त्या गृहिणीकडे पण एक बाऊल असतो, तो तिला भरायचा असतो. मग ती कसा भरते? ती त्या घरातल्या जी इतर माणसं आहेत ना त्यांच्या प्रेमाने तो बाऊल भरते, ते तिच्या स्वतःच्या संयमाने भरते, तिच्या स्वतःच्या त्यागाने भरते. जेव्हा सगळेजण हसतात, पोटभर जेवतात, तेच तर तिचं बक्षीस आहे, तोच तर तिचा पगार आहे खरा. तो बाऊल तिच्या समाधानाने भरलेला असतो. ती प्रत्येकाच्या जीवनात ना पोषण घटकाप्रमाणे असते. असंच प्रत्येकाच्या जीवनात पण काही ना काहीतरी खास असतं. म्हणून महत्त्वाकांक्षी राहा, प्रयत्नशील राहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करा.